अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
जळगावच्या सुवर्ण नगरीमध्ये पहाटेच्या सुमारास एका ज्वेलर्सवर धाडसी दरोडा टाकल्याची घटना समोर आली असून तोंडाला रुमाल बांधून तीन दुचाकीवरून आलेल्या सहा दरोडेखोरांनी ज्वेलर्सच्या मागील बाजूने ज्वेलर्समध्ये प्रवेश करून दोन रखवालदारांना चाकूचा धाक दाखवत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा अंदाजे 44 लाखांचा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केल्याची माहिती आहे. ज्वेलर्समध्ये CCTV कॅमेरे हे बंद असले तरी ज्वेलर्सच्या बाहेरील एका CCTV कॅमेऱ्यात तीन दुचाकीवर आलेले सहा दरोडेखोर हे कैद झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्यासह शनीपेठ पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असून फरार दरोडेखोरांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.
शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सराफी दुकानाचे मागून त्याचे चॅनल गेटचं कुलूप तोडून एंट्री केलेली आहे. 3 ते 4 जण मध्ये येऊन मध्ये जे झोपलेले कारागीर होते, एक बंगाली कारागीर आणि एक लोकलचे कारागीर होते, तर त्यांना धमकावून जे समोर ज्वेलरी शॉप होतं त्या शॉपमधून काउंटरमध्ये असलेले कॅश आणि काही मुद्देमाल चोरून नेलेला आहे. अशा प्रकारचे पोलीस स्टेशनला बातमी मिळाल्यानंतर आपण तिथं व्हिजिट करून तपासलेलं आहे सगळं. जे जे काही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे त्याच्यावरून आपला तपास सुरू आहे. पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. तपासाची टीम आमचे तपास करत आहेत पुढचा. दुकानातले CCTV त्यांचे म्हणणं आहे कंप्लेनंटचे की 8 तारखेपासून बंद होते, त्याच्यामुळे दुकानातलं फुटेज काय आपल्याला प्राप्त होऊ शकलेलं नाही, परंतु बाहेरचे फुटेज प्राप्त झालं आहे. त्याच्यानुसार आम्ही आता कन्फर्मेशन करत आहोत आणि किती आरोपींचा मध्ये सहभाग आहे त्याच्याबद्दल तपास सुरू आहे. हे शनीपेठमधलं सराफी बाजारमधले शॉप आहे.